नमस्कार, आज आपण एकदम झटपट तयार होणारा आणि चवीला अप्रतिम असा लागणारा मसाले भात कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे व यामध्ये दोन ते तीन चमचे मी मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तेल आपल्याला व्यवस्थित कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. तेल छानपैकी गरम झालं की मग आपण यामध्ये एक चमचाभर जिरं घालणार आहोत. पाच ते सहा मी लवंग घेतलेली आहे. तीन ते चार काळी मिरी घेऊयात. दालचिनीचे तीन ते चार छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. दोन स्टार फूल इथे मी घेतलेले आहेत व पाच ते सहा आपण तमालपत्र इथे घेणार आहोत. सर्व खडे मसाले एक ते दोन मिनिटं आपल्याला तेलामध्ये छानपैकी परतवून घ्यायचे आहेत. दोन चमचे शेंगदाणे आपण यामध्ये घालणार आहोत. शेंगदाणे सुद्धा आपल्याला तेलामध्ये छानपैकी परतवून घ्यायचे आहेत. तीन ते चार हिरव्या मिरच्या अशा प्रकारे उभ्या चिरून आपण घेतलेल्या आहेत. मिरची तुम्ही बारीक चिरून सुद्धा इथे घालू शकता. एक ते दोन मिनिटं आपण ही मिरची तेलामध्ये छानपैकी परतवून घेऊयात. दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून इथे मी घेतलेले आहेत. कांदा आपल्याला हलका गुलाबी होईपर्यंत मीडियम फ्लेमवर तेलामध्ये छानपैकी परतवून घ्यायचा आहे. कांदा तुम्ही उभा चिरून सुद्धा इथे घालू शकता. कांदा व्यवस्थित गुलाबी झाला की मग आपण यामध्ये सर्व भाज्या घालणार आहोत. इथे मी मीडियम साईजचे दोन टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत. गाजर अशा प्रकारे उभ्या चिरून घेतलेले आहे. फ्लॉवर एक कप फ्लॉवर मी गरम पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेला आहे व एक मीडियम साईजचा बटाटासुद्धा आपण क्यूबमध्ये कट करून इथे घेतलेला आहे व एक कप ग्रीन पीस घेतलेला आहे. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही यामध्ये घालू शकता. इथे मी गाजर, वाटाणा, फ्लॉवर, बटाटा आणि टोमॅटो घेतलेला आहे. सर्व एक एक कप घेतलेला आहे. सर्व भाज्या तेलामध्ये छानपैकी परतवून घेऊयात व यामध्ये मी दोन चमचे आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे. आलं लसूण पेस्ट एक मिनिटभर आपण व्यवस्थित परतवून घेऊयात. इथे मी दोन चमचे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे व एक चमचाभर हळद घेतलेली आहे. कांदा लसूण मसाल्यामुळे या भाताची चव अतिशय अप्रतिम अशी लागते. तुम्ही इथे कांदा लसूण मसाल्याच्या ऐवजी लाल मिरची पावडरसुद्धा दोन चमचे घालू शकता. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथे मी दोन कप बासमती तांदूळ अर्धा तास पाण्यामध्ये भिजत घातला होता. आता यातलं पाणी काढून आपण हा तांदूळ यामध्ये घातलेला आहे. तांदूळ पाण्यामध्ये भिजत घातल्यामुळे आपल्याला तो हलक्या हाताने एक तीन ते चार मिनिटं व्यवस्थित भाज्यांसोबत परतवून घ्यायचा आहे.
तांदूळ पाण्यामध्ये भिजत घातल्यामुळे भात एकदम सुट्टा आणि मोकळा व्हायला मदत होते. दोन कप बासमती तांदूळ इथे मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून मग अर्धा तास पाण्यामध्ये भिजत घातला होता. दोन कप तांदळासाठी इथे मी चार कप पाणी गरम करून घेतलेलं आहे, ते आपण यामध्ये घालूयात. भातामध्ये नेहमी गरम पाणी वापरल्यामुळे भात एकदम सुटसुटीत आणि मोकळा व्हायला मदत होते. इथे मी अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिसळून घेऊयात. सर्व मसाले भाताला व्यवस्थित लागतील अशा प्रकारे आपण हे सर्व मिसळून घेऊयात व झाकण ठेवून लो फ्लेमवर एक दहा ते पंधरा मिनटं आपण हा भात व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. दहा ते पंधरा मिनिटात हा भात एकदम तयार होतो व चवीला अतिशय अप्रतिम असा लागतो. आपला तांदूळ व्यवस्थित शिजलेला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता व भात आपला एकदम मोकळा सुटसुटीत असा तयार झालेला आहे. अशाच प्रकारच्या भरपूर भाताच्या रेसिपी आपल्या चॅनेलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही Rice रेसिपी तसेच भाताच्या रेसिपी या प्लेलिस्टमध्ये जाऊन चेक करू शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.